जरा
नुसत्या ठिणग्या ठिणग्या.
आज हनुमान जयंती, हनुमान चिरंजीव, त्याची कुस्ती चिरंजीवच राहणार. एकदा जय जयकार करायचा आहे, सगळ्यांचे हात वरती पाहिजे. बोला पवन पुत्र हनुमान की. बऱ्याच जणांचे हात खाली. जो जय म्हणणार नाही पुढच्या जन्मी मुका जन्माला येणार. हा, सगळ्यांचे हात वरती, आवाज मोठा पाहिजे. बोल बजरंग बली की, जांभेश्वर भगवान की. टाळ्या टाळ्या कब्जा घेतला शानवीर त्याचं नाव. मी म्हणून म्हणलं अंग काठीव जाऊ नका. महाराज भारतात टॉपला उगच नाही. धूमधडाका सीझन चालू आहे शानवीरचा. अमृतसर पंजाबचा पैलवान आहे. हिस्सा लावण्याचा टुकाट प्रयत्न चालू आहे, पण धोक्याची कुस्ती करण्यात शुभम सिदनाळे खासियत आहे. कधी कावा कुठं काय करेल सांगता येत नाही, त्यामुळे लक्ष दोन्हीकडे असू द्या. डोळ्याची किल्ली सोडून सुटला, टाळ्या पाहिजे. वा वा, याच साठी केला होता अटा. मगाशी सांगितलं का जगायचं आणि कशासाठी जगायचं. खरं सांगा, वाटतं का नाही आपल्या घरी एखादा असं असावं? एकदा जाऊन बघा त्याच्या दाढत काय आहे. किती वेळ मोबाईल मध्ये बसतोय बघा एकदा. काय अवस्था झाली हो. अठरा अठरा वर्षा पोरांना हार्ट अटॅक यायला लागला, अठरा वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक यायला लागला. शरीर संपदेचा ऱ्हास होत चाललाय.
शिवास.
केमिकल युग झालाय, सगळं केमिकल आहे. अस्सल असं काय राहिलंच नाही आता. त्यातली ही कुस्ती अस्सल राहिली आहे. मगाशी सांगितलं किती आले आणि किती गेले. ओ बाजूचे सावध बसा, चपाती होईल. पैलवानच्या वजनाचा विचार करा. टाळ्या करा, टाळ्या जरा दोघांसाठी. बस रणहलगी. रणात वाजवलं जाणारं वाद्य म्हणजे रणहलगी. पूर्वीच्या काही युद्ध व्हायचे, द्वंद्व युद्ध व्हायचे, तेव्हा रणशिंग आणि रणहलगी वाजवली जायची. का तर समोरच्या जो कोण प्रतिस्पर्धी किंवा योद्धा आहे त्याच्या शरीरामध्ये ऊर्जा संचारावी.
ऊर्जा संचारावी म्हणून. आणि सगळ्यात महत्वाचं, दीपक पवार जर हात वरती करा. कुस्ती हाच ध्यास चॅनलद्वारे आपलं हे कुस्ती मैदान सबंध महाराष्ट्रभर लाईव्ह चालू आहे. तगडी कुस्ती आहे, महाराष्ट्रातली भारतातली तगडी कुस्ती आहे. बाप रे बाप, बाप रे बाप, कच्च्या बिलाची घरी जा बस. म्हणून मी सांगितलं घातकी पैलवान ह्याला म्हणायचं, घातकी, घातकी पैलवान, घातकी. कुछ भी हो सकता है. थोडा श्वास रोखून धरा, डोळ्याची पापणी लावू नका, नाहीतर मनाला काहीतरी सुंदर बघायला मुकला. ही कुस्ती आहे, ही कुस्तीतलं सौंदर्य आहे. वा वा, भले भले भले, काय होऊ शकत हे सहज शक्य होत नाही. यासाठी लाल मातीचा चिखल करायला लागतो, तेव्हा साध्य होत असत आहे. ही परंपरा आपली आहे, ही आपण जपली पाहिजे. मगाशी सांगितलं, भारतावरती अनेक आक्रमण आली, डच आले, इंग्रज आले, पोर्तुगीज आले, काळाच्या ओघात अनेक कला लोप पावल्या, पण कुस्ती खऱ्या अर्थाने टिकली या गावोगावच्या कुस्ती मैदानांमधून.
यात्रा कमिटीसाठी टाळ्या करा की.
हा सर्व वस्ताद आणि पैलवान मंडळींसाठी नारायण हरिभाऊ फाळके यांच्या घरी सुंदर जेवणाची सोय केलेली आहे, सगळ्यांनी तिकडे जा.
यात्रा कमिटीचं एकदा हे करा की.
यात्रा कमिटी खऱ्या अर्थानं कौतुकास पात्र आहे. कुठला पैसा कुठं गेला पाहिजे, नाहीतर फडाचं बी अनेक प्रकार होतो. फड किती आहेत माहिती आहे ना? तमाशाचा फड, कुस्त्याचा फड, उसाचा फड, फडाचे अनेक प्रकार, पण कुठल्या फडाला पैसे गेले पाहिजेत याची जाण पाहिजे. हो बाप रे बाप! भले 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 भले, टाळ्या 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 टाळ्या. संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम शिंदे विजय झाला. बाप रे बाप! म्हणून म्हणलं घातकी पैलवान. पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं अजित शिंदे, नारायण भाऊ फाळके यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलं.